Geo Marathi, ते धडक ते धडक.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील व्हिजन सिटीमध्ये मोठ्या दरोड्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून काही अज्ञात लोकांनी रात्रीच्या वेळी रेकी करण्यास सुरुवात केली आहे. या संपूर्ण प्रकाराचे व्हिडिओ नागरिकांनी व्हायरल करून भीती व्यक्त केली आहे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकाराकडे लक्ष देण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. विटा शहरातील साळशिंगे रस्त्यावर असणाऱ्या व्हिजन सिटी परिसरात काही अज्ञात लोकांनी रात्री अपरात्री रेकी केल्याचा प्रकार समोर आल्याने नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. रात्री 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास अज्ञात लोक व्हिजन सिटी परिसरात प्रवेश करून घरांची चाचपणी करत असल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात या परिसरात दरोडा पडण्याची शक्यता असल्याची भीती परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या प्रकाराची गंभीर दखल घेऊन गस्त घालण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.